नमस्कार. अक्षय तृतीयेला महिलांनी घरामध्येच कोणत्या सेवा किंवा उपाय करावेत ते सांगते. तर या सेवा किंवा उपाय केल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. केळी आणि करा यांचं पूजन दुपारी 12च्या आत करावं. सूर्याला जल अर्पण करावं. मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. उंबरठा पण स्वच्छ करावा. गोमूत्र आणि हळद टाकून फरशी पुसावी. उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं. धूपदीप ओवाळावं. रांगोळी काढावी. त्यानंतर पितरांची सेवा करावी, म्हणजेच पितृ अष्टकमचं पठण करावं. नंतर देवपूजा करावी. देवांना पंचामृताने स्नान घालावं. घराच्या गॅस ओट्याच्या भिंतीवर स्वस्तिक काढावं. कुंकुमार्चन करावं. दिवसभरात सेवा तुम्ही केव्हाही करू शकता. महालक्ष्मी अष्टकमचं पण पठण करावं. या दिवशी सत्यनारायण पूजन अवश्य करावं. फक्त पितरांची सेवा दुपारी 12 वाजेपर्यंतच करावी. केळी करा पूजन करावं. नंतर आघारी द्यावी. अक्षय पात्र स्थापन करावं. कमलात्मक मंत्राचं पठण करावं. या सेवा केल्यामुळे नक्कीच फायदा होणार आहे. दान धर्माला पण या दिवशी खूप महत्त्व आहे. पितरांच्या स्मरणार्थ अवश्य दान करावं. या दिवशी केलेल्या सेवा किंवा उपाय नेहमी अक्षय असतात.